राजस्थान गेल्या 6 वर्षांपासून रॉयल कारभार करत होती. त्यांनी Riyan Parag नावाचा पांढरा हत्ती पाळला होता. हा हत्ती दिसायला छान, रुबाबदार, नखरेल होता. मात्र ऐन कामाच्या वेळी हा हत्ती रणांगणात मान टाकायचा. सर्वांना वाटायचं की राजस्थान रॉयल्सनं हा हत्ती इतकी वर्ष का पाळलाय? अखेर या पांढऱ्या हत्तीनं आउटपुट देण्यास सुरुवात केली आहे. तब्बल 6 वर्षानं का होईना हा हत्ती कामाला येतोय. रियान परागनं यंदाच्या हंगामात पहिल्या 2 सामन्यात राजस्थानसाठी भरीव कामगिरी केली आहे. त्यामुळे राजस्थाननं हा हत्ती शौक म्हणून पाळला नसून तो त्यांना मोठा फायदा करून देणार आहे हे अखेर सिद्ध झालंय. दिल्ली कॅपिटल विरुद्धच्या सामन्यात रियान परागच राजस्थानचा हुकमी एक्का ठरलाय. रियान परागची राजस्थानच्या संघात कायम चर्चा असायची. 2019 पासून हा पठ्ठ्या राजस्थानच्या संघात प्लेइंग 11 मध्ये खेळायचा. असं वाटायचं की याचा मोठा विशला आहे त्याला, त्याशिवाय व्यावसायिक क्रिकेटमधील फ्रँचायझी याला कसं काय पोचतायत. रियानची आयपीएल 18 मध्ये सरासरी कामगिरी होती. आता हा पठ्ठ्या डोमेस्टिक क्रिकेटमध्ये धावांचा पाऊस पाडायचा, मात्र आयपीएल मध्ये याच्या बॅटची धार बोथट झालेली दिसायची. त्यामुळे हा प्रत्येक हंगामात ट्रोलिंगचा आणि मीम्सचा हक्काचा विषय असायचा. मात्र गेल्या 2 वर्षात आसामच्या या डॅशिंग फलंदाजानं कात टाकायला सुरुवात केली. रियानचा गेला डोमेस्टिक हंगाम पाहिला तर यंदा तो आयपीएल मध्ये धमाका करणार असं वाटतच होतं. मात्र रियान स्टार म्हणून उदयास येणार असं प्रत्येक आयपीएलच्या सुरुवातीला वाटायचं, पण अखेर रियानचं खरं गुणवान रूप दिसलं ते हंगामाच्या पहिल्याच सामन्यात, ते म्हणजे त्यानं 43 धावांची दमदार खेळी केली. लखनौ विरुद्धच्या विजयात कर्णधारासोबत रियाननं सुद्धा मोठा वाटा उचलला. दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या दुसऱ्या सामन्यात राजस्थानची अवस्था 3 बाद 36 धावा अशी झाली होती. यावेळी रियाननं आधी अश्विन सोबत सावध फलंदाजी करत अर्धशतकी भागीदारी रचली. त्यानंतर ध्रुव जुरेल सोबत आक्रमक अर्धशतकी भागीदारी रचत त्याने राजस्थानला सन्मानजनक धावसंख्येच्या जवळ पोहोचवलं. रियानच्या 45 चेंडूत केलेल्या 84 धावांच्या जोरावर राजस्थान 20 षटकात 185 धावांपर्यंत पोहोचली. रियान परागनं 34 चेंडूत अर्धशतकी खेळी केली होती. मात्र खरा रियान 2.0 त्यानंतर दिसला. या पठ्ठ्यानं आफ्रिकेचा सर्वात वेगवान गोलंदाज नॉर्खियाला आला स्टेडियमचा कोपरा आणि कोपरा दाखवला. रियाननं शेवटच्या षटकात तब्बल 25 धावा चोपल्या. त्यानं बघता बघता 45 चेंडूत नाबाद 84 धावांची खेळी केली आणि हीच खेळी राजस्थानच्या विजयाची पायाभरणी ठरली. राजस्थानकडून रियान सोडलं तर इतर एकाही फलंदाजाला 30 धावाही करता आल्या नाहीत.
रियानने फलंदाजीत कमाल केली, तर गोलंदाजीत राजस्थानच्या विजयात युजवेंद्र चहल आणि शेवटचं षटक टाकणाऱ्या आवेश खाननं मोठं योगदान दिलं. चहलनं 3 षटकात 19 धावा देत 2 बळी टिपले, तर आवेशनं 4 षटकात फक्त 29 धावा देत 1 विकेट घेतली. दिल्ली कॅपिटल्स कडून ट्रिस्टन स्टब्सनं 23 चेंडूत 44 धावा चोपत राजस्थानचं टेन्शन वाढवलं होतं. तरी ही बातमी लिहिली होती माझा सहकारी अनिरुद्ध याने. आणि आयपीएल विषयी बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.